नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी निखिल ठाकरे, Fasal कंपनीचा टेरिटरी सेल्स मॅनेजर आणि तुमच्या आमच्यासारखा एक शेतकरी. आमच्या Fasal कंपनीचे नेहमीच एक ध्येय राहिले आहे की शेतकऱ्याला शेतीच्या प्रत्येक प्रॅक्टिसमध्ये तंत्रज्ञानाचा आणि डेटाचा सपोर्ट पूर्णपणे मिळावा. ह्याच ध्येयाचा एक महत्त्वपूर्ण भाग म्हणजे माती आणि मातीच्या आरोग्याची पूर्णपणे माहिती मिळणे. चला तर जाणून घेऊया आमच्या नवीन E C आणि pH sensor बद्दल. हा आहे आमचा नवीन E C आणि pH sensor. याचा एक बाजू ही सेन्सरच्या नोडला लागते व दुसरा प्रोब हा जमिनीत मातीत टाकला जातो. सर मातीची इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी आणि pH मोजून आपल्या मोबाईलवरती रिडिंग्स दाखवते. आणि याची सर्वात खास गोष्ट म्हणजे इन्स्टॉल केल्यानंतर कुठल्याही कॅलिब्रेशनची गरज नाही. फक्त मातीमध्ये लावा आणि पूर्णपणे डेटा आपल्या मोबाईलवर मिळवा. E C म्हणजे इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी आणि E C आपल्याला सांगतो की आपल्या मातीमध्ये सॉल्टचे प्रमाण किती आहे. मातीमध्ये सॉल्टचे प्रमाण जास्त असेल असतील तर याचा अर्थ आपल्या इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी हाय आहे. अधिक E C असल्यामुळे पिकाची वाढ आणि उत्पादनावर सकारात्मक परिणाम होतो. तर या सेन्सरच्या मदतीने आपण वेळच्या वेळी E C ची माहिती आपल्या मोबाईलवर बघून योग्य तो निर्णय आपल्या पिकासाठी घेऊ शकतो. तिने दिलेल्या माहितीनुसार आपण सिंचनाची पद्धत बदलायची किंवा मग खतांचे नियोजन व्यवस्थित करायचे याचा निर्णय घेऊ शकतो. यानंतर सेन्सरचा दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे pH. pH आपल्याला सांगते की आपली माती ही ऍसिडिक आहे की अल्कलाईन. जर आपल्या मातीचा pH हा संतुलित नसेल तर पीक हे मातीतील पोषक तत्वे हे शोषण करू शकत नाही. pH जर संतुलित नसेल तर याचा थेट परिणाम हा उत्पादनाची क्वांटिटी, फळाची क्वालिटी व फळाचा रंग यावर होतो. बरेच शेतकरी म्हणतात की मी पाणी व्यवस्थित दिले, खत व्यवस्थित दिले तरी माझ्या पिकाची हेल्थ ही व्यवस्थित नाहीये. याच प्रश्नाचे उत्तर हे मातीच्या E C आणि pH मध्ये लपलेले असते आणि याच प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी Fasal company घेऊन आलेली आहे हा E C आणि pH चा नवीन सेन्सर. ह्या सेन्सरचे पाच अतिशय महत्त्वाचे फायदे आहेत. त्यात पहिला म्हणजे तुमच्या मातीतील इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी आणि pH ची योग्य माहिती. महत्त्वाचा फायदा म्हणजे फर्टिलायझर आणि लागणाऱ्या खर्चाची बचत. तिसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे मातीचं आरोग्य, म्हणजे मातीची हेल्थ सुधारेल. आणि चौथा महत्त्वाचा फायदा म्हणजे आपण अंदाजे कुठलाही निर्णय न घेता मिळालेल्या डाटाच्या आधारावर योग्य तो निर्णय घेऊ शकतो. यानंतर पाचवा आणि अतिशय महत्त्वाचा फायदा म्हणजे तुमच्या पिकाची क्वालिटी आणि क्वांटिटी या दोघही गोष्टींमध्ये सुधारणा होईल. तर शेतकरी बांधवांनो, आमच्या या E C आणि pH सेन्सरच्या मदतीने तुमच्या मातीची गरज आणि मातीचे आरोग्य हे पूर्णपणे तुमच्या मोबाईलवर जाणून घ्या. तर काही बाकी शेतकऱ्यांसारखं आधुनिक आणि स्मार्ट शेतकरी बनायचं असेल तर आजच खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आमच्या Fasal परिवारात सहभागी व्हा.